वारकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, एस टी महामंडळाकडून पांडुरंगाच्या दर्शनासाठी विशेष सोय. अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी, वारकऱ्यांसाठी खुशखबर, एस एस टी महामंडळाकडून पांडुरंगाच्या दर्शनासाठी विशेष सोय. राज्यभरातून वारकरी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करीत आहे. जिल्ह्यातून जाणाऱ्या भाविकांसाठी राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे एक विशेष सोय करण्यात आली आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती बघूयात ना. आषाढी एकादशीसाठी राज्यभरातून वारकरी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करीत आहेत. जिल्ह्यातून जाणाऱ्या भाविकांसाठी राज्य सरकारकडून एक सुविधा देण्यात आलेली आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे तीनशे जादा बस उपलब्ध केल्या आहेत. दोन ते अकरा जुलै दरम्यान जिल्ह्यातील चौदा केंद्रावरून पंढरपूरसाठी या बस सुटतील. पंढरपूरची यात्रा दोन ते अकरा जुलै दरम्यान भरणार आहे. सहा जुलैला आषाढ शुद्ध एकादशीला यात्रेचा मुख्य दिवस असेल. गुरुपौर्णिमा दहा जुलैला असून यानिमित्त पंढरपूरला भाविकांची जास्त गर्दी असते. तर तर महिला, ज्येष्ठ नागरिकांना सवलतीच्या दरात प्रवासाची सुविधा देखील उपलब्ध असेल.